निवडणूक आयोगाला हिशोब देऊ आपण. हिशोबच घेईल का नाही आपला? ते हिशोबासाठी भिवून राहिले आणि मी स्टार प्रचारक आहे, त्यामुळे कशाला हिशोब लागते?
की काय खर्च करायचंय ते करा. मी महसूल मंत्री बसलेलो इकडे, कोण निवडणूक आयोग, त्यांना खर्च मी देतो. हा जो दर्प आहे भाजपचा.
आणि त्यामुळे राज्यावर आहे, आम्ही हिशोब देऊ. आमच्या लाडक्या बहिणीला उन्हात नाही बसवायचं यानंतर. चला दोन्ही हात वर, चला हात वर करून सांगा तिकडे लाडक्या बहिणी, चला संकल्प पक्का हो लाडके भाऊ, तिकडे मागचे, हे तिकडले मागचे, तिकडले रोडच्या पलीकडले, हा त्यांनी हात वर केला. 2 तारखेला 51% मतं घेऊन, किती मतं घेऊन, जोरात सांगा किती मतं, 51% मतं घेऊन प्रणितीताई निंबोरकर 27 नगरसेवक घेऊन या ठिकाणी गडचिरोलीच्या विकासाचा संकल्प करतायत. आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. यावेळेची दीपावलीचं महालक्ष्मी पूजन आपण केलं.
हेही महत्वाचं की आज गडचिरोलीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणाले की काय खर्च करायचंय ते करा. मी महसूल मंत्री बसलेलो इकडे, कोण निवडणूक आयोग, त्यांना खर्च मी देतो. हा जो दर्प आहे भाजपचा. एकेकाळी जे चंद्रशेखर बावनकुळे या भाजपाचे प्रदेशाध्यक्ष राहिले, सध्या ते महसूल मंत्री आहेत. एकीकडे आम्ही संविधानाच्या विरोधात जाणार नाही असं म्हणणारी भाजपा संविधानाच्या चौकटीला कशी ओलांडत आहे आणि निवडणूक आयोग काय पक्षपाती पद्धतीने काम करत आहे. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला माझा प्रश्न आहे की काय बावनकुळे यांच्यावर निवडणूक आयोग कारवाई करण्यासाठी धजावणार आहे का? ज्या बावनकुळेंनी आज भर सभेमध्ये आपला पैशाचा मुजोरपणा दाखवत सरळ सरळ समोरच्या मतदारांना आर्थिक प्रलोभन देण्याचा प्रयत्न केला, त्या चंद्रशेखर बावनकुळेंवर, सत्ताधारी मंत्र्यावर निवडणूक आयोग कारवाई करणार आहे का? की निवडणूक आयोग फक्त आणि फक्त विरोधकांचे उमेदवार आणि विरोधकांची निवडणूक प्रचार यंत्रणा कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहे, याचा आम्हाला प्रश्न पडलेला आहे.